नमस्कार, Namaste Phaltan चॅनल आपण पाहत आहात. अ, दुःखद बातमी आहे अपघाताची. फलटण दहिवडी मार्गावरती अपघात घडलेला आहे आणि यामध्ये दोन जण ठार झालेले आहेत. माण तालुक्यातील वडगाव या गावाजवळ मारुती व्हॅन आणि दुचाकी यांचा अपघात झालेला आहे. फलटण बाजूकडून मारुती व्हॅन ही माण अ, दहिवडी या अ, बाजूकडे जात होती आणि दहिवडी बाजूकडून फलटणकडे जाणाऱ्या टू व्हीलर अशा या दोन वाहनांचा अपघात झालेला आहे. यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला आहे. एम एच पंचेचाळीस एन बासष्ट त्र्याऐंशी असे मारुती व्हॅनचा क्रमांक आहे, तर अ, दुचाकीचा नंबर समजू शकले नाही. या अपघातामध्ये दीपक जाधव आणि अक्षता जाधव या दाम्पत्यांचा मृत्यू झाला आहे. याबाबत दहिवडी अ, पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना त्वरित दवाखान्यात पाठवण्यात आलं. यामधील अ, एक जखमीचा दवाखान्यात गेल्यानंतर मृत्यू झालेला आहे. याबाबतचा गुन्हा दहिवडी पोलिसात दाखल झाला असून अ, अ, दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. तसेच जखमींवर खाजगी व अ, व शासकीय रुग् रुग्णालयात उपचार दाखल आहेत. याबाबतची अधिक माहिती यानंतर आपणास देण्यात येईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.